बोलू का?
मोड.
मोड.
ती बँकेची आहे.
तो पण त्याचा आंगडा तुटत नाही, ते पण त्याची भीती काय नाही.
ती ये ना मम्मी खाते.
तुम्ही नाही खात का बरं?
थांब थांब. हा हा तू हात हा.
You don't like, but why?
बस तिथं बस, ए ऋतू बस तिथं.
अरे चावल जो.
चप्पल वर कुठे टाकली ती?
मोठा आहे.
हा.
पण गुन्हे चुकतोय. मागे घ्या, मागे घे. एक एक काढूया लागेल. एक एकच साईड ओपन ठेवावं लागेल.
हा, एक साईड ओपन करा.
एकच ठेव बारकीशी.
मागे इकडं हा असं.
इथं हात ठेव.
एकच ठेवा.
हम्म, हा बा आला.
गबस तेच गप. मीच बोलवले. गबस तू. अगदी बोलायचं नाही काय इथं. मा- बस इथं. पोरीला सारखे काम लावते. बस. तेवढा पाच वाजता उठल्यापासून तुला किती मदत केला नाही तिनं.
होय.
सकाळ व्हायची अशी गिरवी गाडी.
हो, मला सांगते पाच वाजता उठलाय.
थांब.
पाच वाजता उठलाय.
हा बा, हा बा, हा बा, हा बा.
चेरवारा काढून बसागला म्हणते आवरला मी. हो.
नाही, फक्त कचरा काढला, बाकी काय नाही.
हम्म.
अ,
मीटिंग आहे ना तुमची?
साडे दहाला.
हम्म, हा घे. अजून आलं. हम्म.
मला वाटतं काहीतरी खायला दे, मरू दे. कापरा भरले सगळं झालाय आज का. दोन मिनिटं थांबा, बाहेर करून नाही.
हम्म, ह्याच्यात.
यात पाणी टाका पाहिजे होतं ना?
हम्म, हा घे, हा बघ.
बालट्यात नाही या.
बारकी आता ती आधी बरं आहे.
पप्पांनी जरा आणली.
टाक तिकडे टाक.
इकडे टाका पाहिजे. हम्म.
ती कशी ताजी ताजी करायला लागते, सुकल्यावर ना बेकार होते.
नाही.
काय?
ही गलगली भाजी.
मोठ्या किरण
हा.
ताजी ताजी.
धरलं ना.
आता ओ, आता मी तुम्हाला देणार आहे संध्याकाळी, उद्या तिकडून गेले का.
त्या मम्मी आज काढू ना भाजी, तेव्हा करू.
नाही, हा येत तर नाही.
तर पाय वर ठेव.
हम्म.
संध्याकाळी आपण इथंच खाऊ.
थांब, जरा हा बघ, हा मोठा आहे ना, मोठा येतोय. हा बघ आला. त्याच्यात टाक.
जाती नाही बा.
मला ना इथं घ्यायची कशाला होती?
धरलं नाही सुजा.
जाम धरतो तो.
त्याच्यात टाक, त्याच्यात.
जाती आहे.
हा सांभाळ.
हम्म. हम्म, ह्याच्यात टाक.
बाबू माझा कसा आहे तर त्या नाही वार.
हम्म.
तू नाही तिकडं राहा.
चामटी ते हात
हां, ठेवला, घे.
पुढं आला.
नाही येत मी आणतो.
ओंकार पण तसा चांगला गेला. किशनला उठवायची,
मोठा मी पर्सेंट जातो नाही सारखं.
हम्म, हा घे आता.
किशनला उठवायची.
त्यातच टाकतो.
मोठा आहे हा? हम्म, हो मोठा आहे.
मोठा आहे जाती आहे.
हा, ह्याच्यात टाक, ह्याच्यात कमी आहे. ह्याच्यात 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 टाक.
येत नाही. इकडे सरको मागणं सरको.
मेलीत की काय हे?
नाही, मोठी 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 आहे जीवन. बारकी राहिली म्हणजे.
हा घे, हा घे, हा घे. घे टाक. हो हो आला.
बास कुठे बघा आता.
मी हे खायचे कधी? आज गुरुवार आहे तो, उद्या.
सोड जरा हे.
नाही, मेला होता.
नेला.
हा जिवंत आहे.
हा जा तिथं बस, जा तिकडं, तिथं बस पुढं,
मेलेली पण असू दे मी.
जिवंत आहे.
तिथं वर नको, जा त्यांच्या तिथं जा, जा
हा टाकायची नाही मेले मेले दाजी काय नाही.
त्यांच्या इथं कुठं?
जा तिथं बस.
ते बुवा लोक आहेत ते. बुवा लोक नाही तिथलं कधी हेच टाकतो ना.
त्यांना मदत कर जरा तिकडून पिशीनं, तिकडनं सोड.
हा बघ चिनपाट.
नाही बुवा हात नाही लावी.
नाही हा तो लावत नाही ना.
थांब थांब.
कशेडी कशेडी उठलाय?
मोठं येतोय तेच ते.
कशेडी घाट उठलाय का?
हवा आला, हवा आला.
हा बघ, हा घे. थांब थांब थांब, दोन आहेत, दोन आले. हा बघ. दोन आहेत काय?
नाही येते काय तो जाती आहे.
हम्म, काढ त्याला, ह्याच्यात टाक.
जरा
हम्म. तांबडा केला. हम्म.
धरलं ना जो बॉट.
तुझा का फोन आण बघ कोण आहे.
ताकद पण बँडी सगळी ताकद आहे बरं.
प्रीतमच आहे
होय वहिनीच आहे.
ताकद बघ काय लावतोय तो.
हे तुझं
मग दाखव, लय ताकद आहे काय?
म्हणलं खालचं.
दाखव
टाक ह्याच्यात, ह्याच्यात, ह्याच्यात टाक.
केवढा मोठा
टाक चल, चल नंतर नंतर नंतर
आता मी आला तुमच्या जोडीला. चल माझी झाली भाजी कापून.
हा, दणकट आहे, दणकट आहे.
हवा आला, हवा आला, हवा आला बघ तू. हगे हगे हवा.
ती खुर्ची घे तुला ती.
मळू दे.
हम्म, घे हवा.
गोपी तिथं खुर्चीवर जा बस, तिथं बस,
बघ एवढा येतो.
तुझ्या आंगडे ते पण सांग.
खुर्चीवर जा बस तिथं जा लगेच.
तिकडून टाक, तिकडून टाक.
बघ माझं पाणी आला. पाईप कशा वाय बघ ग इथनं.
हम्म, हा बघ, आला घे, मोठा आहे हेच टाकतो.
पाईप कशा वाय बघ माझा.
तू काय टाकीत आहे?
टाकी वाय, टाकी वाय.
मोठा आहे,
इकडे आंगडे नंतर
हम्म.
मोठा आहे का?
ठरलेला असतो चांगला असा. तिथून दाबला नको तू, अंग अंगठा कट करील. एक अंगडा आतमध्ये फुटला.
दाखव केवढा. हा हा अण्णान काढला ना आता बिलातनं.
अरे सुवा घरी बाजूला मग बाजूला.
याला पंधरा मिनिटं गेली गोपी काढायला.
ये.
गोपी याला काढायला पंधरा मिनिटं गेली.
दादाच्या बागले.
अण्णान आता तर आत दगडाच्या आत घातलं ना हात.
येस.
मोठा आहे का वाटतं?
मम्मी, पाणी आलंय. हो.
थांब जरा आता तो पाच मिनिटं तिला दवडता येऊ वाटणी घालून झाली की घेऊन.
वाटणी महत्वाची.
हो.
हे पाणी आवडतं रे, खूप टाकशील थोडं थोडं पाणी.
उभा टाक पाण्यात
सगळ्यांच्या
वतलाय व्हायचा सा काय
हा बघ येतोय, हा बघ.
दोन तीन आहे.
अजून लई
मोठं आहे, मोठं मोठं कसं टाकलं सगळ्यांना द्या.
सगळे नाही
ह्याच्यात ह्याच्यात मोठं टाक, ह्यात ह्याच्यात जातीवर टाका.
येत येत राहिलंय. कसं
टाकलास, धरलास धरलास का?
कसा येईल तसा टाक काय टाक.
हम्म थांब. हा दाखव इकडं, आता इकडं दाखव.
टाक त्याला.
हे लहान आहे.
ओंकारला टाक, ओंकारला टाक.
हा
पाणी टाकलंच पण
टाकला नाही.
हा बरोबर. हा कुणी पडलो होतं काय माहित.
सांगू ह्या कोपऱ्यात आहे तो काढ. हा बघ इथं आहे.
मग मी कसं भेटलेत हे, कसं भेटलेत?
हा बघ एक नाही पान आहे का?
पप्पा असं हाताला बोचत नाही ना
मग
पिशवीत नाही का?
वाचतात तर
तर पिशवीत नाही.
पिशवीत नाही का?
सावकाश.
अरे आला, अरे आला, हे धर धर धर, धरलास.
कसला आहे तो?
मग
हे सोड.
ओके कार्यक्रम करून टाकतात ते.
सोड सगळं.
हं.
ए गोपी, अंग गोपी अण्णाला एक
तू हात काढ, हात काढ इथलं.
सावकाश.
एक आंगडा काहीतरी असा टोचत होता, त्यांनी तो आंबडा झपकन धरला आणि आंगडा तोडला
आता ह्याच्यात टाक.
हे ते आहे बघ.
टाकला टाकलाच मग पण मोकळा दिसतोय.
आणि किरो बाहेर काढला. डेंजर माणूस आहे तो.
भरपूर आहे.
अण्णा खतरनाक पुरी पकडतो.
हा
आम्ही पण गेलो होतो ना तिथे या ह्याच्या मंदिरात, या इथं पलटवण्याच्या
पोलीस पाहिली पाहिजे.
हा
अन्न पप्पा सारखा पप्पा.
पिल्लाचा हात टाकून एका हातान पकडला.
हो,
हे उघडी, हे उघड.
हा हा हा
डेंजर पकडतो तो. त्याला द किसन गोपी त्याला दम लागतो लय, हिमतीचं काम आहे तो.
काय थोड्या खाली साव सावकाश.
मागच्या वेळी एक हातान किलो पकडला होता एवढा मोठा हातान, एका हातान.
हो हा पण चांगला पकडत होता संकू.
ए विषय गोप्या, त्या ह्याच्याकडे एक फडका घेऊन ये जा टाकी का.
मोठं येतो ना, मोठं येतो.
हा टाकी कोणती?
सोड सोड.
ही सुजरा
तुझ्या काय
का फडका?
हिरवी नाही टेरी भरपूर झाली. बस बस बस, आमच्यात भरपूर झाली.
हे सुजय असलेला देश असू दे.
ह्याच्यातच नाही.
गोपी
उघडा.
टाकायचे आणखी
मोठा आहे का? कधी रस्ता बरं
सावकाश
बस अवकाश हो, मरू दे ती.
सावकाश.
होणार केलं
हो पण लागल ना माझ्या पोराला.
त्याचं
सावकाश
मग अजून किती आहेत आत सब? हा हो
इथं अजून बाराच आहे तास वर. मग चल.
आंगडा बघ केवढा अंगाला बघ.
हम्म. घरी ना येऊ.
हो, नीट धरू बा.
एका तो चावला ना ग, वाय वाय ग माझ्या
डो डोके
मग मी हे मग आम्हाला देशील कधी खायला?
डोके अंगात मुंगी येतात.
उद्या सकाळी करून, उद्या सकाळी हे
हं? काय नाही रात्री शिजवता.
अडकलाय कुठतरी.
आम्ही खायचा कधी?
आंगड्यातच धरला नाही त्याने.
खायचं कधी रात्री बारा वाजता?
नाही, मीठ टाकून सुकी शिजवून तिकडे देता डबा भरून.
हा, इथं धरला नाही
नाही, इथं अंगातच जरा गेले.
चांगली हा सुकी बरोबर.
भरपूर मीठ टाकता आणि तिकडे देता.
भरपूर नको मीठ टाकू, करेक्ट होईल. हा बरोबर सुकी,
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ह्याच्यात टाक.
चांगली सुकी,
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
हे पण कमी आहे ना.
चांगली सुकी दे,
ओंकारच्यात आता ओंकारच्यात टाक.
हो, नाही.
ह्याच्यात जाडी जाडी सगळी टाकते, खायत नाही ते ना.
हा घे.
ठीक आहे, मला
चांगली सुकी दे बरोबर.
ते असं.
ठेवला हा घे. तिकडे पुढं आला ये.
सुकी दिलीस ना मस्त.
जिवंत आहे काय?
ते
हा घे.
सुकी चांगली करून दे.
मॉक मेलेच पण
हा हा
सगळी मोडून घेणार, मीठ टाकणार आणि सुकी चांगली डाबा भरून देता मीठ टाकून.
हम्म.
तिथे गेल्यावर करा.
हा
उद्या शुक्रवार ना, रात्री करा.
तिथं करा ना. हा काहीतरी शिजूनच घेऊन जाऊ मस्त.
इकडे शिजवून देणार आहे.
हा हा
आणि तिथे गेल्यावरती ते पोर बरोबर करील चांगला नेमका चांगला रसा.
दोन मोठे पण करायचे बाकी मेले
हा चालेल.
मिक्सरला लावला ना कपच्या
मॉप मेली
हा
की तो घालून टाकला ना की तो कपच्या काढून टाकायचे आणि त्या सांबार करते ना ती.
नाही, तीन मोठे करा.
हो
मग उद्या शुक्रवार आहे ना, रात्री कर.
थोडासा सकाळी इथं पण केलास तरी चालेल. मस्त आपण खाऊनच निघू.
किती किती वाजता किती वाजता निघणार आहे?
संगू किती वाजता निघूया सकाळी?
मी इथे किरवा केवढा येतो बघ.
हा कमी कशात येतो बघ, कमी कशात येतो बघ.
राहू दे, बांधली बाजूला तर
आयसो मायसो काय झाला
असू दे, सावकाश सावकाश असू दे, टाकू दे मोठं पण सावकाश.
मम्मी, कमी कशात आहे ते टाक. ओंकार ओंकार तर मोठं जातीवर भेटलेत नाही.
हम्म, मग थांब.
हा तुझं पकडणार जातीवर
हा, पुढं पुढून पुढून करायचं.
ते धर पिशवी.
ठेव का
धरलाय मी अंगठा, तू फक्त तू काढ.
ए धर
वर काढ काढ.
ही पिशवी
पिशवी. नाही तो बांधणारा फडक्यात.
अंगठा मेन असतो जो दा चावला ना पेंडी आपला चावतो.
दाखव आता त्याचं आंगडं खोलून दाखव, दाखव आंगडं खोलून
सावकाश जो जो हातातला सुटला ना चड्डी पडेल.
मोठं कशात नाही ते बघ आणि टाक.
दाखव इकडं, दाखव इकडं.
आलोच देईल.
हे चल चल.
हा दणकट आहे.
लाव.
हे
चल.
जास्त मस्ती करत ए जास्त मस्ती करायला सांग, जास्त मस्ती करायला सांग तुला खूप.
आता ह्याच्यात टाकूया मोठा मग एकट्यात. हो, उचल ना.
ए
हा
दोन आहे तिकडे मागच होता हे पुढे सर.
आणि आता बोललो तर कट कर.
कसला
थांब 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 थांब. आता हिरवा आहे, थांब. पुढे सारखं थांब. ठीक आहे, आता आंगडं आंगडं घातलंय मला.
सावकाश रे सावकाश.
हातात लय झाला बेकार लागत.
मोटर आला कशात, कशात राहिला आहे?
वय नीट बोला, चांगला बोला वहिनी.
हा वा
कोणाला आणला होतो?
हा टाक ह्याच्यात मोठा.
वहिनी चांगला बोला, चांगल्या भया ऊ करीन.
दाखव इकडे दाखव. हे
चाय आणा चाय.
कसा आहे किरवा, केवढा मोठा आहे बघ. चला
ते त्याच्यात नको, त्याच्यात आताच टाकलास ना
सावकाश ए, तुझ्या लांब राह हे.
हाय ते
त्याच्या
त्यात.
ह्याच्या ह्याच्यात टाक,
अरे
हातात ना त्यांनी
ह्याच्या ह्याच्यात टाक.
ते टाक, आताच टाकलं त्याच्यात.
इकडं पण आहे त्यात.
अरे याच्यात बारीक बारीक आहे सगळी.
हा, टाक त्याच्यात चल.
हा.
हा.
आता यात टाके ना अंकडे.
हम्म आता आणच होता.
हा, आता त्याच्यात टाक एक मोठा.
सगळ्यांनी पकडले नाहीत, कुणावर अन्याय नको करू.
नाही, एकच राहील.
हल्ला नाही तर कुणाला तरी देईल तिकडं सासून तुला परशुरामला.
हा, आता हे देस.
खावा बंद करतो मी.
हे हे देस आता आपल्या ह्याला.
तो मागा आहे, तो मागा.
हे देस.
कोण हा?
कुठं संपली की.
चिमटा आणतो मी तो.
संपली.
कढई घासली मी रात्री.
रिक्स नको बुवा. चल.
चिमट्यान काढा बाबा. थांब. हा.
हम्म काय बरोबर आहे.
मग
चिमटवशील त्याचा पोट चिमटवशील.
काय एवढा ताकद असतो त्या चिमट्यात, त्याचा पोट चिमटवायची.
मग अरे थोडा नाही आहे.
पोट लगेच चिमट.
पोट लगेच चिमटतो तो का चिमटला.
आपली जेवढी ताकद लावून तेवढी ताकद आहे.
त्यांच्या फक्त गोपा अंगठ्यात ताकद.
हे बा मरल तो, जास्त जोरात नको पाहिजे.
बरोबर भाजीने काय करायचं?
पोळा.
हम्म
नाही नाही मरणार.
हे मरल.
थोडं थाप पुढं
बेसनचं पण करू.
हो, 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 बाई.
त्याला गुंडलून घे.
असा जीव आला.
थांब. नाही जा तू. हा, फोल्ड आता फोल्ड कर. सोड हात. पाय पण काढ तुझा, पाय पण काढ.
तो भांडी घासते काय हवे अजून? काय नको, कप द्या प्लीज.
लाईट गेल आ, नाही आली ना अजून लाईट.
तुमचा पण नाही आले अजून.
कर त्याला उलटी.
खाली गाणं वाजायला लागला की समजायचं लाईट आली.
नाही, तिकडे ठेवतो आग पेटा.
हा.
हा हा, घे दुसऱ्या.
अजून एक पिलव, एक पिलव, एक पिलव.
अजून एकदा अजून एकदा कर अजून एक पिलो. त्याचा तो उलटाच राहील आणि मरून जाईल.
हो.
ते तोंडात पाणी जाईल.
ती भासते ना मशिरी, मला चक्कर करते वरती वाचताना.
तिने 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 काल वाचलं नव्हती मशेरी बाई.
मग एवढा डेंजर वास.
मी घरात जाऊन बडवतो त्याला.
तिने काल मशिरी वाचलं नव्हती.
ते डोळ्यात त्याच्या जातो ए बस डोळ्यात.
वाटलं संतोळाची वाटलं सर
धुंदळतो डोकं लगेच आतमध्ये वास घुमतो.
वाटलं
आणि नेमकी आमच्या फ्लॅटच्या खालीच आहे ती बाई.
भाग ये वांकार आता मांदी नको घालू त्याला गुंडू तू.
थांब आधी मला बांध.
चिमट्याचं काम सोप्पा.
आणि मोठा असला की कसा पकडणार मग चिमटा?
तसा.
तसंच घेतोयस.
थोडस पाणी ठेवून मीठ टाकून मस्त.
एवढा मोठा आणले ना तर ना त्यांना दोरी लावून
सोडताना बरोबर सोडतील ना.
ऐक ना, थोडस पाणी ठेवून मिठात शिजवला सुकी
नाही, बादली त्याचं कापड सोडायचा.
रेल्वेत नाही सोडली ना म्हणजे झाला.
येऊन जा.
आई रे
मोडते ते ना.
न- हं?
रेल्वे अगं धिंगाणा करते रेल्वे.
मग ते उद्या संध्याकाळी करायला तू केलास ना जिरता ती का होईल.
केस कधी होईल? जेव्हा तो आळस देईल तेव्हा.
हं, चल घे.
टाक.
थांब.
उलटा काढला.
धर.
पहिली पानसट.
थांब हं.
हं, बस.
त्याच्यातनं सुटतो का ना तो. थांब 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 थांब.
तू धरलेस का? तू धरलेस की मी आवडतो तो?
त्यांना तो चिमटा धरला नाही.
नाही, चिमटा काढ.
हं, बस.
ओंकार जो पप्पाच टाकली आता.
चला, मस्त आला.
हा किती राहिलाय काचवण बघू दे.
आज माझी गळगळीत भाजी खायची इच्छा पूर्ण होणार आहे.
बाई ती टाकली
हा ए खाव हो.
ती टाकली.
चला.
बस ना ते.
आपल्या चुलीव काय आहे?
कोण आलाय?
अरे बस झालं, बस हे.
कोण कोण आलाय?
बारका का
हे मराय, अरे तो, अरे बारका मरायचा तो.
भाजी घातला सगळं
नाही म्हणा, बारका नाही म्हणत.
त्याला मरतू होय.
तो वर
बांधणं मागात पडलं वाटतं.
घे.
ए मा- धुवून ठेवलाय परीला दिला नव्हता ना आणि मागितला होता बघ गौरीच्या दिवशी रेडका.
शी. शी.
बाई ग ग.
मी जातो इथून.
बाजू.
अरे थांब.
अगं बाबा.
वाईस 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 थांब. नाही, किरव्यांचा वास येतोय.
बघू घे चल.
तिला सांगायला पाहिजे अजून वरणार कशी.
त्याला ही करायला लागलं मग कर तिला म्हणा अजून एक फडका बांध वरनं जाम हा.
हो, मोठ्या पिंपल पाहिजे.
हो.
हे तुझी बॅटरी घे.
ए ओंकार.
राहू दे, कशाला झाकण लावतोय.
दाबा असा पुढं.
हा तिथं
तर दुसरा चालेल, दुसरा धरी आंगडा.
जाती आहे जो जाती.
थांबा, तो आंगडा धरी.
तिच्या
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. तो आंगडा फिरकवतोय.
हा टॅलीवर.
थांबा, बाहेर काढ, बाहेर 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 काढ.
आपला
चिमट्यान बाहेर धर, चिमट्यान वर उचला बघू मी धर.
नको.
तो
चिमट्यान
अशी भारी होऊन.
टॅली प्राईम वरती क्लिक केलं.
चिमट असं नाही, चिमट्यामध्ये टाका हा, असं बस.
दे दे दे. हं, दे. दे. हे जम टाकतीन दर.
तिथं आत ओपन केले की सिरियल नंबर.
एकदा हातात आला की आला, नाही नंतर नाही. मोडू का?
मोड.
मोड. तो पण त्याचा आंगडा तुटत नाही, ते पण त्याची भीती काय आहे.
हम्म.
आता नाही का?
तो आंगड्यानं जगतो.
त्यांच्यात असं नाही आणलं मला ते.
हे जिवंत असतो खूप अजून पण हलवलं बघा.
हम्म. आतमध्ये बोट टाक.
बाई.
ठीक आहे, ठीक आहे, सगळे इथे.
तो आज नाही जाणार आहे म्हणतोय, उद्या जाणार आहे.